औरंगजेब बादशहाने अतिशय क्रौर्याने छत्रपती शंभूराजांची हत्या केली पण मराठ्यांचा लढा थांबला नाही छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वात मराठ्यांचा संघर्ष सुरूच राहिला औरंगजेबाविरुद्ध बंड केलेला त्याचा मुलगा अकबर याचा इराणमध्ये मृत्यू झाला या आनंदाच्या बातमीची औरंगजेब अनेक वर्ष वाट पाहत होता पण त्याने आपल्याला अपार दुःख झाल्याचे सोंग केले तो म्हणाला अरे रे परदेशात माझ्या मुलाचा मृत्यू व्हावा त्याने बापाचा सल्ला मानला नाही तो मुसलमानी आचार विचारांप्रमाणे वागला नाही म्हणून अल्लाहने त्यालाही शिक्षा केली औरंगजेबाच्या दक्षिणेतील मोहिमेच्या अखेरीस त्याची प्रचंड दुर्दशा झाली दक्षिणेती सपूर्णांक एक हजार सातशे दोन दशसहस्रांश सा ते सतराशे चार पर्यंत पाऊस पडला नाही त्यात प्लेगच्या रोगाने थैमान घातले यामुळे दोन वर्षात लाखो लोक मरण पावले केव्हा केव्हा लष्करी अधिकारी भुकेने व्याकुळ होऊन स्वाहत पीठ घेऊन कोणाच्या तरी घरी जात व दोन रुपये मजुरी देऊन भाकरी भाजून घेत असत नोकरात चाकरांना झाडाचा पाला खायला मिळाला तरी भाग्य होते पण यामुळे औरंगजेबाच्या अंतक कर्णाला कधीही पाझर फुटला नाही एखादे वेळी पुष्कळ माणसे मिली की तो म्हणत असे असा संहार होतो तेव्हाच तैमूरसारखी कीर्ती प्राप्त होते औरंगजेबाने आपल्या कैदेत असलेल्या शंभुपुत्र शाहूचे धर्मांतर करून त्याला मुसलमान करण्याचा प्रयत्न केला मात्र महाराणी येसुबाईंनी औरंगजेबाचा हा डाव यशस्वी होऊ दिला नाही औरंगजेबाची छावणी म्हणजे अतिशय गलिच्छ आणि घाणेरडी जागा होती तेथे रोजमरण पावणाऱ्या माणसांची आणि जनावरांची संख्या पाहिली तर ही छावणी नव्हे तर परमेश्वराचा प्रकोप आहे असे वाटावे वीस फेब्रुवारी सतराशे सात आपला मृत्यू जवळ आल्याचे औरंगजेबाला कळून चुकले मृत्यूच्या काही क्षणापूर्वी तो म्हणाला मुसलमान धर्माचे जे शत्रू आहेत त्यांचा नाश करण्यासाठी मी हरप्रकारे झटलो एवढे तरी जग माझ्याबद्दल म्हणू शकेल यामुळे मी आता सुखाने मत आहे महाराष्ट्रातील अहमदनगरजवळील भिंगार येथे औरंगजेबाचा मृत्यू झाला औरंगजेब मरण पावला प्रचंड वावटल उठली छावनी तंबू उठी और मृतदेहा मुगलिया तख्त के लिए आपने अपने भाइनियों को मार डाला अपने वालिद शाहजहान को कैद किया लाशों पे लाशे गिराई साहू जी को सालों तक कैद किया आपने जमीन तो बहुत जीती अब्बाह लेकिन आप लोगों के दिल जितना भूल गए आप यह गए अब्बा हुजूर मरते वक्त सल्तनत नहीं नेकी साथ हाती है खुलदाबाद येथील अवलिया शेख जैनुद्दीन याच्या कबरीजवळ एका बंदिस्त जागेत औरंगजेबाला दफन करण्यात आले शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याला मातीत घालायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला आमचा इतिहास पराजयाचा नव्हे तर अनर्वत संघर्षाचा आहे हेच मराठ्यांनी दाखवून दिले जिहादच्या वादळाला थोपून मराठ्यांनी हिंदुत्वाचे रक्षण केले त्या इतिहासाचे स्मरण आमच्या भावी पिढीला निश्चितच प्रेरणादायी आहे जोवर हा इतिहास आमच्या स्मरणात राहील तोवर कितीही औरंगजेब आले तरी त्यांना मातीत घालण्याची उर्मी आमच्यात शिल्लक राहील फेब्रुवारी महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्वाचा दिवस याच दिवशी स्वतःला आलंगीर म्हणून घेणाऱ्या औरंग्याचा महाराष्ट्रात एकोणनव्वदव्या वर्षी मृत्यू झाला तब्बल पंचवीस वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञातवीरांनी औरंग्याच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध छातीतून घेऊन एक आदर्श निर्माण केला पण आपले स्वातंत्र्य मात्र आपण गमावलं नाही औरंग्या दखनेत उतरला तोच स्वराज्य गिळंकृत करायला पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज हरवो अशा भ्रमात असलेल्या औरंग्यास गलितगात्र व्हावे लागले ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले कुतुबशाही आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले पण मुघलांच्या अकराळविक्राळ शक्तीपुढे थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्या मुघलांना पुरून उरले मुघल बादशहा म्हणून औरंग्याची एकूण कारकीर्द जवळपास पन्नास वर्षांची त्यातील शेवटची पंचवीस वर्षे तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले सोळाशे ब्याऐंशी ते एकोणनव्वद छत्रपती संभाजीराजे सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे छत्रपती राजारामराजे संताजी धनाजी आदिवीर आणि मग शेवटच्या टप्प्यात सतराशे ते सतराशे सात महाराणी ताराबाई यांनी औरंग्याच्या बलाढ्या सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले शिवाजीराजांच्या जन्माच्याही एकशे चाळीस वर्षे आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्या सत्तांना मुघल सैन्याने जिंकले मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्यच राहिले स्वतःला शुक्रवारी मृत्यू यावा अशी औरंग्याची इच्छा होती हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी शुक्रवारी हा सहावा मुघल बादशहा नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबाद येथील खुलदाबादला त्याचा धर्मगुरू शेख जैनुद्दीन याच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले या कबरीसाठी औरंगजेबाने छयातीत असताना शिवलेल्या नमाजी टोप्यांपासून मिळालेले चौदा रुपये बारा आणि वापरण्यात आले ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले औरंग्या मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच इथून दिल्लीकडे पोबारा केला त्याच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी युद्ध झाले इथूनच मुघल सत्तेच्या आसाला सुरुवात झाली रक्त मासांचं शिंपण करून मुघलांविरुद्ध लढलेल्या सर्व वीरांना त्रिवार मुजरा